नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
आज मंगळवार ठरला अपघातवार. कोंडाईबारी घाटात भीषण अपघात. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात काल तेलाने भरलेल्या टँकर क्रमांक जी जे बारा बी टी एक्केचाळीस एकाहत्तरचा अपघात झाला. अपघात झालेल्या अवस्थेत टँकर रस्त्यावर आल्याने त्याला वाचवण्यासाठी मालट्रक क्रमांक जी जे चौदा ए टी शून्य सहा तेवीस आणि समोरून येणारा मालट्रक क्रमांक जी जे एकोणावीस एक्स त्र्याऐंशी छप्पन्न हे समोरासमोर धडकले. या मालट्रकाचा कॅबिनचा चक्काचूर झाला असून मालट्रक कॅबिनमध्ये अडकून दोन चालक ठार तर सहचालक गंभीर जखमी झाले. यांना बाहेर काढण्यासाठी क्रेन तसेच कटर मशीनने कॅबिन कापून बाहेर काढण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासन करत आहेत. तसेच सुरतहून अमळनेरकडे जाणारी गुजरात महामंडळाची एस टी बस क्रमांक जी जे अठरा झेड टी शून्य पाच सोळा ही भरधाव वेगात येत असताना चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने अपघातग्रस्त वाहनावर जोरात धडकली. बसमधील सतरा प्रवासी जखमी झाले. त्यांना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. तसेच काही वेळे त्या अपघात झालेल्या ठिकाणापासून दहा फूट अंतरावर कोंडाईबारी घाटावरून भरधाव वेगात येणारा कंटेनर क्रमांक एन एल शून्य एक ए ई शून्य सहा सदुसष्ट हा पुढे चालत असलेल्या ट्राला क्रमांक जी जे बारा बी झेड एकोणऐंशी अठ्ठावीसला जोरात धडक दिल्याने कंटेनरमध्ये भरलेले पचुरण रस्त्यावर फेकले गेले. तसेच दोन्ही वाहनांचा चक्काचूर झालाय. महामार्ग दोन्ही बाजूने वाहतुकीची कोंडी झाली. वाहनांच्या रांगाच रांगा जखमी झालेल्यांना सर्वांना रुग्णालयात एकशे आठ रुग्णवाहिकेने आणण्यात आले. Sanjay Wani, Navapur live news, Navapur.
हं?
अपघात कसा झाला म्हटलं?
काय नाही, तिथे जात होते ते ऍक्सिडेंटची बघत होते, डिझेल डिझेल झालेलं आहे म्हणे. अचानकच ती गाडी ट्रक मध्ये आली, ठोकावून गेली.
असं ते रस्त्यावर सर्व ऑइल झालेले आहे, त्यामुळे ते ट्रक फिरले असेल.
हा, काय माहिती, ती ट्रक फेरले नाही, ठोकावून गेली बस.
असं.
आप लोग किधर से आ रहे थे?
हम लोग सूरत से धुलिया जा रहे थे.
अच्छा, कहाँ जा रहे थे? धुलिया?
धुलिया, हाँ, धुलिया. तो हमारे आगे एक ट्रक था, उधर से एक अनाज का ट्रक आया ना, वो ट्रक को ठोक दिया उसने और हमारी बस उसके पीछे थी, तो वो ट्रक वाले ने हमारे को धक्का मारा.
तो बस के अंदर कितने प्रवासी थे?
वो था पंद्रह भी पंद्रह ज़्यादा नहीं थी, खाली थी गाड़ी.
ऐसा? अच्छा, रॉन्ग साइड से आकर ठोका क्या उसने?
हाँ, उसने रॉन्ग साइड से आके ठोका, Wrong side.
ठीक.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.